तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 86 दिवस हे उलटले. 9 डिसेंबर 2024ला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. तर हत्या प्रकरणानं बीडमधील गुन्हेगारी, मुजोरी, दहशत या सगळ्याच गोष्टी उघड्यावर आणल्या. तर देशमुखांच्या हत्या प्रकरण चर्चेत आलं ते धनंजय मुंडे आणि आरोपींच्या संबंधांमुळे. तर वाल्मिक कराडशी असणारे जवळीक संबंध, आर्थिक व्यवहार, एकत्र काम या सगळ्यांमुळे मुंडेंच्या अडचणी ह्या वाढलेल्या. अशात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताच लीड घेऊन आलेले आमदार धनंजय मुंडे ही विरोधकांच्या रडारवर सापडलेले आहेत. आणि आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे आणखीन अडचणीत सापडून आता त्यांच्या आमदारकीसुद्धा जाण्याची दाट शक्यता आहे. मग ती कशी, नेमकं कारण काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर विरोधकच काय तर सत्तेत असणारे मांडीला मांडी लावून बसणाऱ्या आमदारांनी सुद्धा त्यांना फैलावर घेतलं होतं. मोठा आका, वाल्मिकचा आका, त्यांचे संबंध, व्यवहार, घोटाळे हे सगळंच बाहेर काढलं आणि राजीनाम्याची मागणी हत्येच्या पहिल्या दिवसापासूनच लावून धरली होती. मात्र मुंडेंच्या राजीनाम्यावर ना पक्षप्रमुख अजित पवार बोलायला तयार होते, नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मात्र देशमुखांच्या हत्येप्रकरणी चार्जशीट ही दाखल झाली आणि देशमुखांना कशा प्रकारे अमानुष अमानवीय मारहाण झाली याचे फोटोज हे समोर आले. तर हे फोटो व्हायरल झाल्यानंतरून या फोटोमुळे महाराष्ट्रात संतापाचीच लाट ही उसळली, ज्यानंतरून मुंडेंना राजीनामा हा द्यावा लागला. तर आता मुंडेंनी राजीनामा देऊन प्रश्न मिटला का? तर नाही. खरं तर राजीनामा हा शेवट नाही आहे, कारण आत्ता कुठे प्रकरण पुढे आलेले. त्यामुळे अशात यात नेमकं धनंजय मुंडे आणखीन कुठे आणि कशा अडचणीत आलेले आहेत आता आपण हे पाहूयात. तर धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आरोग्याच्या कारणास्तव नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिल्याचं त्यांनी सांगितलं. तर या देशमुखांच्या हत्येच्या चौकशीच्या कारणास्तव कुठेही उल्लेख केला नाही. पण प्रकरणाच्या सुरुवातीपासून हा मुद्दा हायलाईट होतो की ज्या खंडणी प्रकरणामुळे म्हणजेच अवधा कंपनीच्या खंडणी प्रकरणामुळे देशमुखांची हत्या झाली, त्या खंडणी संदर्भातील बैठकी धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर झाल्या. तर या बैठकांना मुंडेंसोबत वाल्मिक कराडसुद्धा उपस्थित होता. तर सुरेश धस यांनीच हा मोठा खुलासा हा केला होता. त्यामुळे देशमुखांची हत्या ज्या कारणामुळे झाली त्याची पाळंमुळं ही मुंडेंच्या बंगल्यावरच्या बैठकांपासून सुरू होतात असे यातून समोर आलं होतं. आणि या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रिया सुळेंनी उल्लेख केल्याप्रमाणे तसंच अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी म्हटल्याप्रमाणे देशमुखांच्या हत्येवेळी त्यांना मारहाण करतानाचे दृश्य वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल करून दाखवली गेली आणि त्या क्षणी वाल्मिकनं आपल्या फोनवरून धनंजय मुंडेंना कॉलसुद्धा केला होता. त्यामुळे आरोपानुसार देशमुखांच्या हत्येची कल्पना ही पूर्णपणे मुंडेंनासुद्धा होती असे यातून समोर येते.
त्यामुळे या दोन्ही गोष्टी धनंजय मुंडे यांना आणखीन अडचणीत आणू शकतात, कारण CIDने या दोन्ही गोष्टींचे धागेदोरे घेऊन मुंडेंना चौकशीला बोलावलं आणि मुंडेंचा या सहभाग आढळला तर मुंडेंची आमदारकीसुद्धा रद्द होण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान जरी चार्जशीट फाईल ही झाली असली तरी CIDच्या म्हणण्यानुसार तपासानुसार जादाचे कलम आणि पुरवणी या चार्जशीटला जोडली जाऊ शकते आणि विरोधकांच्या आरोपांनुसार मुंडेंचे या पुरवणीत नाव आलं तर मुंडेंचे पाय आणखीन खोलात जाण्याची ही शक्यता आहे. त्यामुळे आता दोन्ही आरोपांचा CID तपास करणार का हे पाहावं लागेल. तर विष्णू चाटेचा फोनचा तपास अद्याप बाकी आणि कृष्णा आंधळे देखील हा अद्याप फरार आहे. त्यामुळे अनेक गोष्टींचा खुलासा होणं हे आणखीन बाकी, ज्यानंतरून धनंजय मुंडे यात अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. अशात यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.